तुम्हाला जे हवं ते आम्ही द्यावं. आपल्या मनासारखी वास्तू देणारं विश्वसनीय नाव Mundada Builders and Developers. Plots, flats, bungalow, row houses, shops. Amay Mundada, mobile number शहाऐंशी डबल झिरो पन्नास पंचावन्न पंचेचाळीस आणि शुभम मुंदडा, मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी झिरो नऊ झिरो सहा एकोणतीस एकोणतीस.
ताज्या बातम्या विचार नव्हे, त्यासाठी Sachoti News चॅनल बघायलाच हवे. ज्ञान, मनोरंजन, संस्कार देणारे चॅनल सचोटीला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.
ताडेपुरा येथील भगवान देवचंद कंखरे यांनी हातमजुरी हमाली करून अशा बिकट परिस्थितीतून आपल्या परिवाराचं उदरनिर्वाह केले. परिस्थिती बेताची होती, परंतु अशा परिस्थितीतून बाहेर पडण्यासाठी शिक्षण हा एकमेव मार्ग असल्याचं त्यांनी ओळखले व त्याप्रमाणे मुलांना घडवले. रोहित कंखरे व शुभांगी कंखरे दोघेही बाहू बहीण एकाच वेळी दोघेही एम पी एस सी परीक्षा उत्तीर्ण झाले. शुभांगी कंखरे या परीक्षेत राज्यात अठराव्या क्रमांकावर आहेत, म्हणून त्यांचं सर्वत्र कौतुक होत आहे. धनगर समाज बांधवांनी त्यांचा सत्कार केलाय. यावेळी चंद्रकांत कंखरे सर, नवी मुंबई येथील एपीआय सुनील कंखरे, धनराज कंखरे, धनराज नाटू चिंचोरे, आसाराम देवचंद कंखरे, श्रावण दयाराम धनगर आदी उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.